नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
महागडे वाहन खरेदी केल्यानंतर गाडीला आवडता नंबर मिळावा यासाठी अनेक जण उत्सुक असतात. मनासारखा नंबर मिळावा यासाठी हौशी ग्राहक हवे तितके पैसे मोजण्याची तयारी ठेवतात. आता याचाच भाग केंद्र सरकारने घ्यायचं ठरलं आहे. याचाच फायदा केंद्र सरकारने घ्यायचा ठरवला आहे. वाहनांच्या फॅन्सी नंबरवर केंद्र सरकार अठ्ठावीस टक्के जीएसटी लावण्याचा विचार करत आहे. केंद्र सरकारने यासंबंधी एक योजना बनवली असून वाहनाचा फॅन्सी नंबर मिळवणाऱ्या ग्राहकांना आता जास्त पैसे मोजावे लागतील. यासंबंधीचा प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवण्यात आला आहे. यात असे विचारण्यात आले आहे की फॅन्सी नंबर किंवा नंबर ऑफ चॉईस लक्झरी वस्तू मानून यावर जास्त जीएसटी लावू जाऊ शकते का? Field Performance Central Board of Indirect Taxes and Customs म्हणजेच याला पत्र पाठवून यासंबंधी स्पष्टीकरण देण्यास सांगितलं आहे.